नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? Antara foodie vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे घरगुती साहित्यातील अगदी झटपट असा मसाला पनीर. तर इथे मी पनीर घेतलेला आहे, मार्केटमधून आणलेलाच पनीर आहे, 100 ग्रॅम आहे, 50 रुपयाचा. तर इथे बघू शकता एकदम फ्रेश पनीर घेतलेला आहे आणि तो मी आता छान कट करून घेणार आहे. तर इथे बघू शकता आता मी हा असा स्लाईसमध्ये कट करून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. तर आपले तुकडेसुद्धा त्याचे सहज होत आहेत, एकदम फ्रेश पनीर आहे, चुरा वगैरे होत नाही आहे. इथे बघू शकता एवढ्या साईजमध्ये मी हे तुकडे करून घेतलेले आहेत पनीरचे. तर चला आता फोडणीसाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे. तर इथे पनीरचे आपले काप करून झालेले आहेत. तर इथे मी उभा लांब चिरून घेतलेला कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर आहे बारीक चिरलेली, हळद, लाल तिखट, घरगुती गरम मसाला, मीठ आहे. तर चला गॅसवर मी पातेलं गरम करत ठेवलेलं होतं, तर त्यामध्ये आता आपण घालूया तेल. तेल थोडंसं मी जास्तच घेतलेलं आहे आणि आता तेल आपलं गरम झालं की त्यामध्ये मी हे पनीरचे काप घालणार आहे आणि ते छान असे मी त्यामध्ये फ्राय करून घेणार आहे. म्हणजे आपल्या पनीरला एक छान अशी टेस्ट पण येते आणि पनीर आपलं ग्रेव्हीमध्ये तुटत नाही. तर इथे बघू शकता असे गोल्डन ब्राऊन कलरवर ते आलेले आहेत. तर त्या मी आता काढून घेणार आहे. इथे बघू शकता तुम्ही छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. अगदी जास्त पण करपवायचे नाहीत, नाहीतर आपले ते रब्बरसारखे होतील. तर इथे आता त्याच तेलामध्ये मी कांदा घालणार आहे आणि कांदा देखील छान आपण परतून घेऊया. इथे बघू शकता तर कांदा आपला छान असा लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे आणि कांदा पण आता आपला जवळपास लालसर होत आलेला आहे. तर त्यामध्येच मी आता घालणार आहे टोमॅटो आणि टोमॅटो देखील आपण मऊ होईपर्यंत छान असा परतून घेऊया. इथे बघू शकता तर आता कांदा टोमॅटो छान असा परतून झालेला आहे. तर त्यामध्ये आता घेतलेले आपण सगळे सुके मसाले घालणार आहोत. तर आता आपले सुके मसाले देखील घालून झालेले आहेत, तर ते देखील आता आपण छान कांदा टोमॅटोमध्ये परतून घेऊया. ते बघू शकता. आणि आता ते मसाले देखील परतून झाले की लगेचच आपण घेतलेलं पनीर घालायचं आहे आणि ते देखील छान असं आपण परतून घेऊया.
तर आता आपलं पनीर घालून झालेलं आहे. मी अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे, कारण आपल्याला सुका मसाला बनवायचा आहे पनीरचा, त्यामुळे अगदी पाणी मी थोडंसं घातलेलं आहे. तर आता वरून छान अशी कोथिंबीर घालून आपण वाफ काढून घेऊया. तर इथे मी झाकण ठेवलेलं आहे वाफ काढण्यासाठी. आता इथे बघू शकता आपलं पनीरला वाफ आलेली आहे. तर मी आता झाकण बाजूला करते आणि इथे बघू शकता छान असं आपलं पनीर झालेलं आहे रेडी. तर मी आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर इथे बघा छान कलर त्याला मस्त असा आलेला आहे आणि पनीर देखील छान असा आतपर्यंत शिजलेला आहे. तर बघू शकता इथे कशी वाटली माझी रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.